नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे बनवलेल्या डाळीतले फळं किंवा वरणातले फळंसुद्धा म्हणू शकता तुम्ही. खायला खूप छान टेस्टी आणि पौष्टिक असे हे बनवून तयार होतात. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला इथे कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. त्यामध्ये मी इथे 150 ग्राम तुरीची डाळ घेतलेली आहे धुवून, त्यामध्ये हळद ॲड करायचं आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली वरण डाळसुद्धा शिजलेली आहे, ते आपल्याला रवीने फेटून घ्यायचं आहे. तर ते मी साईडला करते. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करून तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा मोहरी ॲड करून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 मोठा चमचा आपल्याला लसणाचं पेस्ट ॲड करून घ्यायचं आहे आणि हळद आणि हिंगसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे आणि आपण शिजलेली डाळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम पाणी ॲड करायचं आहे 1 ग्लास आणि चवीनुसार मीठ. तर आपल्याला इकडं डाळ ती उकळेपर्यंत आपल्याला इकडं मी नॉर्मल आपण चपातीसाठी कसं पीठ मळून घेतो तशी पीठ मळून घेतलेले आहे. तर इथं आपण नॉर्मल कशी चपाती लाटतो तशा प्रकारे इथे चपाती लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पातळ चपाती लाटून घेऊन आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्रिकोणी किंवा चौकोनी तुम्हाला कुठल्या शेपमध्ये हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर एक एक करून आपल्याला त्या वरणामध्ये सोडून द्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथं बाकीचे पण सोडून घेते. तर इथं मी 5 पोळ्यांचं करून घेतलेलं आहे. तर मी इथं थोडं पीठ शिल्लक राहिलेलं आहे ते मी साईडला ठेवते. तर आपल्याला हे छान वाफू द्यायचं आहे. तर इथं मी प्लेट झाकते, 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला वाफू द्यायचं. तर इथं वाफून झालेलं आहे. आपली डाळीवरचे फळं बनून तयार आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करून आपले डाळीतले फळं खाण्यासाठी तयार आहेत. खायला खूप छान टेस्टी आणि पौष्टिक आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.